नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. जसं मराठा समाजाला HyderabadGazeette लागू करण्याचा शासनानं निर्णय घेतल्यानंतर मराठा समाजानं आपल्याला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंदोलन करण्याचा निर्धार करून त्या दृष्टीनं पावलं टाकली, अगदी त्याचप्रमाणे आता बंजारा समाजानं देखील आम्हालाही ST प्रवर्गातून म्हणजे अनुसूचित जमातीतून आरक्षण मिळावं अशी मागणी केली आहे. आणि याच मागणीसाठी आज बीड, जालना या जिल्ह्यांमध्ये बंजारा समाजाचे भव्य असे मोर्चे निघाले. एकीकडे मराठा समाजाला ओबीसी वर्गातून आरक्षण हवं तर दुसरीकडे बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण हवं. आता हे दोन पेच शासनापुढं खरं तर निर्माण झाले आणि याचं मूळ आहे HyderabadGazeette. निजामकालीन हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी म्हणून उल्लेख आढळल्यानं आता बंजारा समाजानं ही उचल खाल्ली आहे की आम्हाला सुद्धा कोणत्याही परिस्थितीत आता ST प्रवर्गातून आरक्षण पाहिजे. आता एवढं सगळं समोर आल्यानंतर सरकार नेमकं या सगळ्यांना कसं थोपवणार, सरकार या सगळ्यांबद्दल कसं शांतता भूमिकेच्या माध्यमातून त्यांचं निरसन करणार, हा प्रश्न उभा राहिला आहे. बंजारा समाजाचे नेते, माजी खासदार, माजी आमदार हरिभाऊ_राठोड यांनी देखील या संदर्भामध्ये मागणी केली आहे. तिकडे काल मुंबईमध्ये मीटिंग देखील झाली. मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड असतील किंवा आमदार इंद्रनील नाईक असतील, नंतर त्याच्या जोडीला विधान परिषदेचे आमदार अर्थातच धर्मगुरू या बंजारा समाजाचे बाबूसिंग महाराज असतील किंवा त्या जोडीला मुखेडचे आमदार डॉक्टर तुषार राठोड असतील, हे आणि समाजाचे अनेक नेते एकत्रित येऊन त्यांनी ही मागणी केली आहे. तिकडे आमच्या प्रवर्गामध्ये जर या ठिकाणी बंजारा समाजाला टाकण्यात येत असेल तर तसं आम्ही होऊ देणार नाही, यासाठी आदिवासी बांधवांनी देखील आता खरं म्हणजे आक्रमक भूमिका घेतली आहे. गुल उलान म्हणजेच विद्रोह आणि किंवा महान गोंधळ या माध्यमातून त्यांनी देखील मोर्चा काढण्याचं ठाम ठरवलेलं आहे. शहापूर ते मुंबई असा मोर्चा ते काढणार आहेत. त्यामुळं प्रश्न आता MAHARASHTRA समोर हाच आहे की मुळात या सगळ्या समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकार नेमकं काय पावलं उचलणार आहे? आणि यावरच मी आत्ता लाईव्ह करतोय. बंजारा समाजाची मागणी, हैदराबाद गॅझेट लागू करा, ST प्रवर्गातून आरक्षण द्या. आता मुळात वंजारी आणि बंजारा हे दोन्ही समाज वेगवेगळे आहेत, हे पहिल्यांदा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. अनेकांना असं वाटतं की हे दोन्ही समाज एक आहेत का, पण ते तसं नाहीये. मुळात वंजारी हा जो समाज आहे हा मराठवाड्यापुरता किंवा MAHARASHTRA पुरता मर्यादित आहे, तर बंजारा हा समाज भारतातील विविध भागांमध्ये बंजारा समाज आपल्याला आढळतो. हरिभाऊ राठोड यांनी दिलेल्या आकडेवारीनुसार बंजारा समाजाची जर आता संख्या पाहिली, लोकसंख्या, तर देशात 13 कोटी आहे आणि आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, पंजाब, दिल्ली, MAHARASHTRA आदी ठिकाणी बंजारा समाज पसरलेला आहे. त्यामुळे हरिभाऊ राठोड किंवा बंजारा समाजाच्या नेत्यांची अशी मागणी आहे की मुळात आम्हाला आदिवासी बांधवांना हेच सांगायचंय की त्यांच्या ST प्रवर्गाला आम्हाला काही धक्का लावायचा नाहीये, आम्हाला त्यांच्या 7% आरक्षणामध्ये अजिबात घुसायचं नाहीये, आम्हाला मात्र ST ब असा एक प्रवर्ग आमच्यासाठी तयार करा आणि आमचा समाज त्या ST ब प्रवर्गामध्ये घाला आणि त्या ठिकाणी आम्हाला आरक्षण द्या. त्यांनी असाही मुद्दा मांडलाय की मुळातच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा आदिवासी असल्याचा उल्लेख आहे आणि हे आम्हाला मनोज जरांगेंनी जे काही आंदोलन केलं आणि जेव्हा सरकारनं मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला त्यामुळं कळालं. त्यामुळे मनोज जरांगेंचे हरिभाऊ राठोड यांनी आभार मानलेले आहेत. जसं मराठा समाजाला आता हैदराबाद गॅझेटनुसार त्यांच्या नोंदी आढळल्यामुळं त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा शासनाचा निर्णय झालाय, तशाच आता आम्हाला देखील ST प्रवर्गाच्या नोंदी आम्हाला मिळाव्यात आणि आमची त्यामध्ये आरक्षण म्हणून तरतूद करण्यात यावी. आता मुळात हरिभाऊ राठोड यांनी यावेळी असंही म्हटलंय की न्यायमूर्ती रोहिणी आयोग जो होता तो आयोग जो आहे त्या आयोगानुसार खरं म्हणजे सब कॅटेगरायझेशन करण्याची आता गरज आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने निकाल देखील तसे काही दिलेले आहेत की SC आणि STचं देखील सब कॅटेगरायझेशन करता येऊ शकतं आणि त्यामुळे आम्हाला आता या ST मध्ये घेताना STB असा एक सेपरेट प्रवर्ग तयार करा. आता मुळात वंजारी समाज जो आहे तो म्हणजे जो 4 प्रवर्ग करण्यात आलेले आहेत ओबीसी मध्ये, याच्यामध्ये विमुक्त जाती आणि भटक्या जमाती असे 4 प्रवर्ग आहेत. त्यामध्ये NT ड मध्ये वंजारी समाजाला 2% आरक्षण आहे, तर बंजारा समाजाला DT VJA म्हणजेच विमुक्त जाती आणि भटक्या जमाती याच्यात 3% आरक्षण आहे. तर हरिभाऊ राठोड यांचं असं म्हणणं आहे की जे 3% आरक्षण आम्हाला जे दिलं गेलेलं आहे म्हणजेच कुठे तर DT VJA मध्ये विमुक्त जाती म्हणून किंवा ज्याला आपण डिनोटिफाईड त्या ठिकाणी ट्राईब्स असं म्हणतो, तर त्या 3% तिथून उचला आणि ST ब मध्ये टाका. त्यामुळे STचं आरक्षण 7% आणि हे 3% 10% होईल आणि इथे जे 4 प्रवर्ग मिळून म्हणजे 3%, 2.5%, 3.5% आणि 2% असे म्हणजे 11% आरक्षण आहे भटक्या जातींचं, ते 3% कमी झाले ना 8% होईल. त्यामुळे 50%च्या वर कुठेच जात नाही, म्हणून हे कायद्यात बसण्यासारखं आहे. त्यामुळे आम्हाला तसं आरक्षण देण्यात यावं अशी मागणी बंजारा समाजाच्या नेत्यांनी आता केलेली आहे. या ठिकाणी त्यांनी कर्पुरी ठाकूर यांचा फॉर्म्युला देखील लागू करावा अशी मागणी केली आहे. कर्पुरी ठाकूर म्हणजे बिहारचे माजी मुख्यमंत्री, भारतरत्न, जननायक आपण ज्यांना म्हणतो, दोनदा मुख्यमंत्री ते राहिले होते आणि त्यांनी बिहारमध्ये सामाजिक न्यायाचा देवदूत म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांनी एक आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या 26% आरक्षणाचं जे कॅटेगरायझेशन केलं होतं ते देखील त्यांनी या ठिकाणी मांडलं. त्यांनी असं म्हटलं की 26% आरक्षणात ओबीसींसाठी 12%, आर्थिकदृष्ट्या मागासांना 8%, महिलांसाठी 3% आणि ज्या काही पुढारलेल्या जातीतील गरीब आहेत त्यांच्यासाठी 3% अशी तरतूद केली होती. तर तशी तरतूद, तसं कॅटेगरायझेशन, सब कॅटेगरायझेशन इथं देखील करता येऊ शकतं असं हरिभाऊ राठोड यांनी म्हटलेलं आहे. आता प्रश्न आहे की मुळात HyderabadGazeette जे मराठा समाजासाठी लागू केलं गेलंय त्यात कुणबी नोंदी सापडल्यानंतर त्यांना ते सर्टिफिकेट मिळणार आहे, तर तसंच आमचा देखील उल्लेख 1956 पूर्वी ST या प्रवर्गात होता, त्यामुळे आम्हाला देखील HyderabadGazeette लागू करण्यात यावं अशी मागणी बंजारा समाजाच्या नेत्यांनी केलेली आहे. आता मुळात बंजारा आणि वंजारी याच्यातला फरक जो आहे तो समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. वंजारी समाज हा MAHARASHTRA पुरता मर्यादित आहे, तो शेतीशी निगडीत आहे, प्रामुख्यानं ऊसतोड करणं याच्यावर तो अवलंबून आहे आणि स्थलांतरित ऊसतोडीसाठी तो स्थलांतरित होत असतो. पण बंजारा समाज हा व्यापारी समाज आहे आणि दोघांच्या नामसाधर्म्यामुळं ते एकच समाज असावेत असं वाटतं, पण ते तसं नाही. दोन्ही समाजाच्या संस्कृतीत देखील फरक आहे. बंजारा समाज हा संपूर्ण भारतभर विखुरलेला समाज आहे.
आणि वंजारा समाज, बंजारा समाज हा एकमेव असा समाज आहे ज्यांची एकच भाषा आहे, गोरमाटी, आणि ड्रेस कोड देखील एकच आहे आणि त्यांची देवदेवता सुद्धा एकच आहे. मुळात या MAHARASHTRAतील जातींच्या यादीमध्ये बंजारा समाज हा डिनोटिफाईड ट्राईब्स म्हणजेच DTA म्हणजेच विमुक्त जाती या प्रवर्गामध्ये मोडतो. याच्यात 14 जाती आहेत, त्यात 3% आरक्षण आहे. आणि जो आपण ज्याला म्हणतो की वंजारी समाज आहे तो नोमॅडिक ट्राईब्स NT ड मध्ये या विशेष प्रवर्गात येतो, त्यांनाही वेगळं आरक्षण देण्यात आलंय, 2% आरक्षण आहे. आता केंद्र सरकारच्या पातळीवर मात्र हे दोन्ही समाज OBC जातींमध्ये येतात, ज्याला आपण इतर मागासवर्ग म्हणतो. आता बंजारा समाजाची वेगवेगळ्या राज्यांमध्ये मात्र वेगवेगळ्या प्रवर्गाखाली नोंद आहे. आता मुळातच आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, या ठिकाणी त्यांच्या ST मध्ये, ST प्रवर्गामध्ये बंजारी समाजाची नोंद आहे, बंजारा समाजाची. आता मुळात आपल्याला आठवत असेल, वसंतराव नाईक असतील, सुधाकरराव नाईक असतील, यांनी हे बंजारा समाजाचे नेते होते ज्यांनी MAHARASHTRAचं मुख्यमंत्रीपद देखील सांभाळलेलं आहे. वसंतराव नाईक तर 11 वर्षे MAHARASHTRAचे मुख्यमंत्री राहिलेले, हरित क्रांतीचे जनक देखील आपण त्यांना म्हणतो. आणि आता जे या समाजाचे नेते आहेत MAHARASHTRAत जर आपण म्हटलं तर मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड असतील किंवा माजी खासदार विधान परिषदेचे माजी आमदार हरिभाऊ राठोड असतील किंवा इंद्रनील नाईक असतील आणि यासोबत राजेश राठोड आहेत, सो तुषार राठोड आहेत, हे वेगवेगळे नेते या समाजाचं प्रतिनिधित्व करतात. आता वंजारा समाज हा प्रामुख्यानं विदर्भ, मराठवाडा, उत्तर MAHARASHTRAत आढळून येतो. तर बंजारा समाज हा जो आहे हा मुळातच अख्ख्या भारतामध्ये विखुरलेला आहे. त्यामध्ये गोर बंजारा, लंबाडा किंवा लंबारा, लंबाणी, चरण बंजारा, लभाण, नंतर मथुरा लभाण, कचकीवाले बंजारा, लमाण बंजारा, लमाण, लमाणी, लबान, नंतर धाली, धालिया, धाडी, धारी, नंतर सिंगारी, नावी बंजारा, जोगी बंजारा, बंजारी अशा वेगवेगळ्या जाती आढळतात. मुळात आपल्याला हे माहिती आहे की बंजारा जो समाज आहे हा समाज इंग्रज पूर्व काळात म्हणजे भारतात इंग्रज येण्यापूर्वी खरं तर यांचं कार्य काय होतं तर हे देशभरात फिरायचे घोड्यावरून आणि मिठाचा व्यवसाय करायचे ते, त्यामुळे ते व्यापारी होते. आणि ही भटकी जमात आहे आणि मुळातच त्यांचं काम हे घोड्यावरून मिठाचा व्यापार करणं असं होतं.
मुळात घोड्यावरून मिठाचा व्यापार करणारी ही जमात पुढे नंतर तिचं काय झालं, तर जेव्हा भारतात इंग्रजांचं राज्य आलं तेव्हा मुळातच भारतातल्या जंगलांवर प्रभुत्व मिळवण्याचं इंग्रजांनी ठरवलं. पण या जंगलांमध्ये विविध जाती, ज्याला आपण भटक्या जमाती म्हणतो, नोमॅडिक ट्राईब्स म्हणतो, या विखुरलेल्या होत्या. त्यामुळे जंगलांवर त्यांचं प्रभुत्व होतं. त्यामुळे त्यांनी अनेकदा इंग्रजांना पिटाळून लावलं. यामुळं इंग्रजांनी काय केलं तर 1871 मध्ये या जमातींना गुन्हेगारी जमात घोषित करणारा कायदा आणला. आता यात बंजारा समाजाचा, बंजारा जमातीचा त्या ठिकाणी उल्लेख होता. त्यामुळं या जमातीवर गुन्हेगारीचा जो शिक्का बसला तो पुसून टाकण्यासाठी मग या ठिकाणी स्वस्तातलं मनुष्यबळ म्हणून त्यांचा वापर केला जाऊ लागला. आता ते कुठं, तर स्वस्तातलं मनुष्यबळ म्हणजे कसं वापरायचं, तर जे बांधकाम करताना मजूर लागतात त्यासाठी यांचा वापर इंग्रजांकडून केला जाऊ लागला. त्यामुळे त्यांची जी पारंपरिक व्यवसायाची रीत होती, घोड्यावरून मिठाचा व्यापार करणं, ती लुप्त झाली. आता मुळातच समाजातली अनेक मंडळी, बंजारा समाजातली अनेक मंडळी असं म्हणतात की त्यांची जी मुख्य भूमी आहे ती राजस्थान आहे. आता त्याचं कारण त्यांनी काय दिलंय, तर महाराणा प्रताप यांनी वेगवेगळ्या जमातीतल्या लोकांना राजाश्रय दिला होता, त्यांना जमिनी दिल्या होत्या, त्यांच्या वस्त्या उभारून दिल्या होत्या आणि जेव्हा विविध मोहिमा किंवा युद्ध असतील तेव्हा त्यांची मदत घ्यायची. आता विशेषतः बंजारा समाज हा देशभरातील रस्ते ओळखण्यात निष्णात होता, त्यामुळे दळणवळण आणि रसद पोचवण्यासाठी त्यांनी या जमातीवर किंवा या समाजावर जबाबदारी टाकली होती. त्यामुळे बंजारा समाजासह इतर काही भटके समाज आपलं मूळ हे राजस्थान असल्याचं सांगतात. आता बंजारा समाज भारतात कुठे आहे, तर वायव्य आहे, पश्चिम आणि दक्षिण भारतात तो मोठ्या प्रमाणावर आढळतो. मग बंजारा, गोर, लंबाणी, लामण या काही पोटजाती आहेत. तर राठोड, नाईक, पवार, जाधव, तवर, चव्हाण, आडे अशी काही आडनावं देखील आढळतात. आपल्याला आठवत असेल बंजारा समाजाच्या महिला, विशेषतः त्यांची जी वेशभूषा असते तर त्या वेशभूषेला आपण पाहत असू की त्या ड्रेसवर त्यांच्या आरसे असतात, आरसे. आणि मग ते का असतात हा प्रश्न आपल्याला पडत असेल, तर आपल्याला कुणाची नजर लागू नये यासाठी या समाजातील असे खूप आरसे आपल्या त्या ड्रेसवर लावतात किंवा तशी त्यांची ती ओळख बनलेली आहे. लेखक अनिल अवचट यांच्या माणसं हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये या संदर्भात उल्लेख देखील आलेला आहे.
त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं वंजारी समाजामध्ये भगवान गडाला स्थान आहे, भगवान बाबांना अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, तसंच बंजारा समाजामध्ये पोहरा देवीला स्थान आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये पोहरा नावाचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी जगदंबा मातेचं मंदिर आहे आणि त्यालाच पोहरा देवी असं म्हटलं जातं. आणि जसं भगवान बाबांचं स्थान वंजारी समाजात आहे तसं संत सेवालाल महाराजांचं स्थान हे बंजारा समाजात आहे. ते त्यांच्यासाठी दैवत आहेत. आणि या पोहरा देवीचं मंदिर आणि संत सेवालाल महाराजांची समाधी ही समोरासमोर त्या पोहरा या ठिकाणी आहे. मुळातच या सगळ्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आता संत सेवालाल महाराजांचे जे वंशज आहेत त्यांना देखील तितकाच मान आहे. आपण मराठवाड्यातली काही किंवा विदर्भातली जर काही वस्त्या पाहिल्या बंजारा समाजाच्या तर त्या ठिकाणी आपल्याला संत सेवालाल महाराजांची छोटी छोटी मंदिरं दिसतील किंवा त्यांचा झेंडा देखील फडकताना दिसेल. आता हे सगळं मुळात जे आहे हे काम म्हणून तर वंजारा समाजाची काशी म्हणून पोहरा देवी अशी त्याची ओळख बनलेली आहे. आता संत सेवालाल महाराज यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर बंजारा समाजाच्या <clears throat> 17व्या शतकात बंजारा समाजात होऊन गेलेले हे संत हे समाज सुधारक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांनी त्यांच्या अनुयायांसाठी जवळपास 22 वचनं किंवा शिकवणी देखील सांगितलेली आहेत आणि महिलांचा सन्मान करा ही अत्यंत महत्त्वाची शिकवण सेवालाल महाराज यांनी दिलेली आहे. त्यामुळे एकंदरीत बंजारा समाज आणि वंजारी समाज हे वेगवेगळे आहेत. आज मुंडे यांनी जे भाषण केलं, धनंजय मुंडे यांनी, आणि ते म्हणता म्हणता म्हणून गेले की वंजारी आणि बंजारा एकच आहे म्हणून, त्यामुळे त्या ठिकाणी काही बंजारा समाजाच्या अनुयायांनी किंवा बंजारा समाजाच्या व्यक्तींनी त्या ठिकाणी विरोध केला, हे वाक्य माघारी घ्या असं देखील त्यांना म्हटलेलं आहे. कारण की तुमची संस्कृती वेगळी आहे, तुमची भाषा वेगळी आहे, आमची संस्कृती भाषा वेगळी आहे असं त्या ठिकाणी काही तरुणांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. आता धनंजय मुंडे हे बोलून का गेल्या तर आणखी एक वेगळं त्या ठिकाणी कारण देण्यात आलं की मुळातच या ठिकाणी एक आपण एकत्र आहोत आणि समाज म्हणून आपण एकत्र नांदतो यासाठी धनंजय मुंडे यांनी असं वक्तव्य केलं असं देखील बोललं गेलं. आता इकडे महत्वाचा मुद्दा हाच आहे की HyderabadGazeette जेव्हा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लागू करण्याचा निर्णय शासनानं घेतला त्याच गॅझेटमध्ये हा उल्लेख आहे की निजामकालीन ज्या हैदराबाद गॅझेटमध्ये की बंजारा समाज हा 1956 पूर्वी ST या प्रवर्गात होता.
त्यामुळे 1881 पासूनचं जे गॅझेट आहे त्याचा जर विचार केला, मग जर ST प्रवर्गामध्ये बंजारा असेल तर मग आता आम्हाला देखील ST प्रवर्गात आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या सोयी सुविधा आम्हाला मिळाल्या पाहिजेत. जर शासनानं तसं केलं नाही तर आणखी आक्रमक मोर्चे निघतील आणि आम्ही थेट मुंबई जाम करू असा इशारा देखील या नेत्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी हरिभाऊ राठोड यांनी आणखी एक उदाहरण दिलं. ते उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं उदाहरण दिलं. त्यांनी असं म्हटलं की त्या काळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी STच्या लिस्टमध्ये म्हणजे अनुसूचित जमातींच्या यादीमध्ये 35व्या क्रमांकावर आमच्या समाजाचा उल्लेख केलेला आहे आणि त्यात जर तो उल्लेख असेल तर निश्चितपणे आम्हाला त्या ST प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे. त्यावेळी आम्हाला नायक असे म्हणायचे, म्हणजे त्यांनी या ठिकाणी मग नायक, मोठा नायक, चोळीवाले नायक असे देखील आम्हाला वेगवेगळ्या वाक्यांनी किंवा शब्दांनी उल्लेख केलं जातं. वसंतराव नाईक मुळात ती त्या काळची जी काय आहे ती आमची ओळख आहे, सुधाकरराव नाईक वगैरे, तर ते नाव का पडलं हे देखील त्यांनी सांगितलं. शिवाय मराठवाड्यात बंजारा समाजाची प्रचंड मोठ्या प्रमाणावर ताकद आहे आणि त्यांच्या शिवाय म्हणजे या समाजाशिवाय कोणताही आमदार आणि खासदार त्या ठिकाणी निवडून येऊ शकत नाही असं हरिभाऊ राठोड यांनी सांगितलंय. शिवाय 35 एक आमदारांनी आम्हाला पाठिंब्याचं पत्र दिल्याचं देखील हरिभाऊ राठोड यांनी सांगितलंय. इतकंच नव्हे तर आमच्या समाजाचे आत्ता या ठिकाणी 3 आमदार आहेत, त्यातले एक मंत्री आहेत, एक राज्यमंत्री आहेत आणि शिवाय विधान परिषदेवर एक आमदार आहे. शिवाय आमचे 2 मुख्यमंत्री होऊन गेले, वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक. त्यामुळे आता तिसरा मुख्यमंत्री कोण होणार आहे याची आम्ही वाट पाहतोय असं देखील हरिभाऊ राठोड यांनी यावेळी म्हटलं. आता प्रश्न हा आहे की एकीकडे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांना ओबीसीत घेण्याचा जो काही आता या ठिकाणी शासन निर्णय झालेला आहे किंवा तसं त्यांना आरक्षण देण्याचा, तर त्याच्यावर ऑलरेडी केसेस म्हणजे याचिका दाखल झालेली आहे आणि कोर्टात त्याची आता सुनावणी होण्याची शक्यता आहे. शिवाय मराठ्यांना या आधी जे 10% SEBCतून आरक्षण मिळालं 26 फेब्रुवारी 2024ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं, त्याच्यावर तो ऑलरेडी सुनावणी सुरू झालेली आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणार आहात का 10% आरक्षण देणार आहात, नेमकं एक समाज आणि 2 आरक्षण कशी, त्यांना कोणत्या आरक्षणाचा तुम्ही लाभ देणार आहात अशी सरकारला विचारणा केली आहे. आणि हे सगळं सुरू असतानाच आता ऑलरेडी ज्यांना 3% आरक्षण विमुक्त जाती आणि भटक्या जमातीतून आहे त्या बंजारा समाजानं आम्हाला ST प्रवर्गातून घ्या अशी मागणी केलेली आहे. त्यांच्या 7% आरक्षणाला धक्का लावू नका, आम्हाला ST ब असा एक नवीन प्रवर्ग तयार करून त्यामध्ये आरक्षण द्या आणि हे 50% बसणार आहे अशी मागणी बंजारा समाजाने केली आहे. आता त्यामुळे आदिवासी समाजाने देखील आमच्यात जर कोणी येणार असेल तर आम्ही येऊ देणार नाही, आम्ही देखील उल गुलान नावाचा मोर्चा काढून त्या ठिकाणी शहापूर ते मुंबई असा आम्ही लॉंग मार्च करू, असं देखील त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता शासनासमोर हा प्रश्न पडलेला आहे की नेमकं आता करायचं काय, या सगळ्या समाजाचं निरसन कसं करायचं, यांना हवं ते आरक्षण किंवा ते आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण कसं द्यायचं, हे प्रश्न आता शासनासमोर निर्माण झालेले आहेत. त्यामुळं एकंदरीतच मराठा समाजाच्या पाठोपाठ आता बंजारा समाजाने देखील मागणी केलेली आहे की HyderabadGazeette लागू करा आणि ST प्रवर्गातून आरक्षण द्या. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.